अखेर सरकारकडून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागणीला मंजुरी, मुख्यमंत्र्यांचे थेट आदेश, मोठी खुशखबर, पहा सविस्तर. 5 जानेवारी अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्यातील अंगणवाड्यामध्ये 10,000 पदाची भरती, 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत भरतीचे नियोजन, शैक्षणिक पात्रता काय? सोलापूर. मुख्यमंत्र्याच्या 100 दिवसाच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील 1 लाख अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस यांची सुमारे 10,000 रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातील 16 प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविकांची 151 तर मदतनीसांची 416 पदे रिक्त आहेत. सोलापूरसह राज्यातील सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिली आहे. मुख्यमंत्र्याच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या काळातील ही पदे भरली जाणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट प्रकल्पाअंतर्गत 15 सेविका व 49 मदतनीस, बार्शी प्रकल्पाअंतर्गत 14 सेविका व 15 मदतनीस, करमाळा प्रकल्पाअंतर्गत 7 सेविका व 29 मदतनीस, माढा अंतर्गत 14 सेविका व 10 मदतनीस, कुर्डुवाडी टेंभुर्णी प्रकल्पाअंतर्गत 2 सेविका व 6 मदतनीस, माळशिरस प्रकल्पाअंतर्गत 2 सेविका व 105 मदतनीस, अकलूज अंतर्गत 4 सेविका व 14 मदतनीस, मंगळवेढा प्रकल्पाअंतर्गत 3 सेविका व 6 मदतनीस, मोहोळ अंतर्गत 3 सेविका व 15 मदतनीस, उत्तर सोलापूर प्रकल्पाअंतर्गत 14 सेविका व 7 मदतनीस, पंढरपूर 1, पंढरपूर 2 प्रकल्पाअंतर्गत 22 सेविका व 82 मदतनीस, सांगोला अंतर्गत 5 सेविका व 7 मदतनीस, कोळा अंतर्गत 4 सेविका व 8 मदतनीस आणि दक्षिण सोलापूर प्रकल्पाअंतर्गत 9 सेविका व 39 मदतनीस अशी भरती होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण 4076 सेविकांची पदे मंजूर असून त्यातील 3925 पदे भरलेली आहेत. तर मदतनीस यांची 4076 पदे मंजूर असून त्यातील 416 पदे रिक्त आहेत. पुढील आठवड्यात रिक्त पदे भरण्यासंदर्भात जाहिराती प्रसिद्ध करून अर्ज मागविले जाणार आहेत. सेविकांसाठी इयत्ता 12वी उत्तीर्णची अट आहे. तर दरम्यान सोलापूरसह राज्यभरातील 1 लाख अंगणवाड्यामधील सुमारे 10,000 पदे सेविका व मदतनीस 20 मार्चपूर्वी भरली जाणार आहेत.
मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस पदभरती मान्यता दिली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदाची भरती 20 मार्चपूर्वी केली जाणार आहे. प्रसाद मिरकले, महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. ठळक बाबी अशा: अंगणवाडी सेविका पदासाठी 12वी उत्तीर्णची अट. राज्यभरातील 10,000 पदे अंगणवाडी सेविका व मदतनीस भरली जाणार. 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत जाहिराती प्रसिद्ध करून शैक्षणिक कागदपत्राद्वारे होणार भरती. ऑगस्ट 2022 पूर्वी कार्यरत ज्या मदतनीस महिला 12वी उत्तीर्ण आहेत त्यांना मिळणार सेविका म्हणून संधी.